हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अद्वैत आणि नयनाचं लग्न होत आहे आणि घरातली कामं करून ना मायलेकी आता थकल्या आहेत, कारण का मोठ्या ताईचं लग्न आणि लाडक्या लेकीचं लग्न आहे. तर जरा छान झोके घेत आहेत दोघी मायलेकी मिळून आणि किती छान दिसत आहेत ते बघूया आपण पहिले. खूप स्वागत दोघींचंही rajshri marathi showbuzमध्ये. कसे आहात?
Thank you.
Thank you. आणि खूप छान, आम्ही मज्जेत आहोत. खूप थकलो आहोत पण मजेत आहोत.
खूपच धमाल. हाय हाय, नमस्कार सगळ्यांना.
आणि मगाशी तुमचं काय ते पर्पल पर्पल चाललं होतं है ना, म्हणजे काय नेमकं ते होतं?
ते असंच आम्हाला सुचलं मध्येच असं पर्पल, त्या त्या दोघींच्या पर्पल साडी होती, म्हणजे ईशाची आणि दीपालीची पर्पल होती आणि माझी अबोली पैठणी. म्हणून असं अ, दीपा गाणं म्हणत होती, हर पल पल पल, त्याच्यावर आम्हाला, सॉरी हां एक मिनिट, एडिट, हां एडिट करू नका, सध्या हे सगळं सुरू आहे.
सध्या हे सुरू आहे.
हो ना.
सो असंच आमचं चाललं होतं. ती अ, ह- गाणं म्हणता म्हणता मला सुचलं पटकन, मग मी म्हटलं purple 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 Aboli purple purple purple, असं अचानक.
अबोली असं ते अचानक झालं, काही आम्ही असं ठरवलं नाही.
किशोरताई, म्हणजे इम्प्रॉम्प्टू, प्रत्येक गोष्ट इम्प्रॉम्प्टू आहे ना. बरं
मज्जा, हॅशटॅग इम्प्रॉम्प्टू मज्जा.
बरं, आता सध्या सोशल मीडियावर प्रोमोने धुमाकूळ घातला आहे, ज्याच्यावर आम्ही थोडासा तर्क लावू शकतो काय होणार आहे मालिकेत. पण किती एन्जॉय करताय हे शूटिंग, कारण का छान छान दागिने बाबा नटून मिटून बसायचं. ईशा किती एन्जॉय करतेस आणि किशुताई तू किती enjoy?
Over to Isha first.
खूपच अ, मजा म्हणायची अ, म्हणजे काही कमी नाही आहे. आम्ही खऱ्या लग्नात जशी मजा करू कोणाच्या तरी घरच्यांच्या, तशीच अगदी मज्जा चालू आहे. नैनाताई अगदीच अ, म्हणजे नवरीसारखी सुंदर दिसतीये. तिचा साखरपुडा तर खूपच छान झाला. पण आता ट्विस्ट आणि टर्न्स नंतर खूप गोष्टी इकडे तिकडे होतात आणि मग अरे चा असं होतं. प्रोमो आवडला त्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार. पण अजून एक नवीन प्रोमो आम्ही शूट केलाय, जो बघून तुम्ही कदाचित आम्हाला अरे नाही नाही असं म्हणाल, पण तो शूट करताना आम्हाला खूप मज्जा आली आहे. सो तुम्ही पण बघा यार, मज्जा घ्या थोडी. हो ना मम्मा?
Yes, मला पण खूप मज्जा येते आणि ईशा आणि मी परत एकदा मम्मा आणि अ, लेक, म्हणजे माय लेक माय लेक हां असं अ, काम करतोय.
तुला कसं वाटतं? आय
त्याच्यात अजून मजा येते मला. अ, असं वाटतंय की खरंच ही माझीच मुलगी आहे आणि <laughs> ऑलमोस्ट, तर ऑलमोस्ट नाही, झालीच आहे म्हणजे.
झालेच आहे आता.
<laughs> तर अ, असं काही वाटतच नाही काही वेगळं आहे असं. आणि छान आम्ही खूप एन्जॉय करतोय, नटतोय, थटतोय, फक्त दमतोय खूप.
म्हणजे खरंच खरंच लग्न चालू आहे असं वाटतंय.
पण अ, शनाया पात्रानंतर ईशा म्हणजे थोडी मॅच्युअर झाली असं वाटतंय का?
हां, शनायाची कला झाली ना, कारण का ती शनायाची कला, शनाया होती ती, शनायाची मम्मा पण अशी होती आणि शनाया पण मम्मा अशी होती आणि शनू बेबी अशी होती. हां, आणि आता कला पण, अ, कला एकदम मॅच्युअर्ड आहे. आई आई असं म्हणते आणि कले कले काय ग कले, हे असं आमचं चाललंय. तर आमचं कंटिन्युएशन आहे, पण ह्या कंटिन्युटीमध्ये जरा ट्विस्ट आलाय, म्हणजे मॉडर्न टू एकदम असं अ, छान सालस आणि सोबर गोड रोल आहे.
चालस आणि पण आई तू काहीही म्हणा, आपण इकडे येऊनही आपण श्रीमंतांच्याच मागे आहोत.
<laughs> Because of because of mamma. Mamma तिकडे पण शनू बीबी जा असं होतं आणि इथे पण तसंच आहे, श्रीमंत मुलगा म्हणजे सुखात राहशील तसं आहे ते. सो कला इथे फार गोड आणि सालस कॅरेक्टर आहे जे माझी ईशा खूप छान करते. आणि म्हणजे मला खरं अ, असं वाटलं होतं की तिला एक व्हरायटी ऑफ रोल्स मिळतात. आफ्टर बानू शनाया झाली ती, शनायानंतर इकडे कला झाली, तर आफ्टर शनाया म्हणजे बानूनंतर शनाया करणं इझी होतं, कारण का अ, ईशा इज म्हणजे not exactly Shanaya but sort of mod मुलगी आहे आणि अशी बबली मुलगी आहे, सो तशी आहेच ती. बट कला एकदम अशी शांत अगदी ठहराववाली कॅरेक्टर आहे. हां, तर ते कठीण कॅरेक्टर होतं, बट she is performing, म्हणजे मी बोलूच शकत नाही. There R म्हणजे मला वर्ड्सच नाहीत म्हणजे माझ्या डिक्शनरीमध्ये. खूप सुंदर परफॉर्म करते, खूप छान करते आणि माझे खूप खूप आशीर्वाद आहेत तिला. Love you Isha, love you Kala.
Thank you so much. आणि अ, ती म्हणाली तसं किशोरी ताईमुळे मला बरीचशी मदत होतीये, कारण अ, नाही म्हणलं तरी नवीन युनिट, नवीन लोक, सगळे सगळे नवीन, पण आई तीच असल्यामुळे मीही अगदी अ, त्या घराचा भाग व्हायला मला अजिबात वेळ लागला नाही. आणि अ, माझ्याबरोबर तिला अजून दोन मुली तिने जन्माला घातल्या माझ्या बाबांबरोबर, आणि ते दोघे ते तिघही खूप गोड आहेत आणि खरं खरं आम्ही कुटुंब आहोत आणि आम्ही रोज ते जगतो, त्यामुळे कुठेच त्याला हा it works, it actually works.
हो, हां, it works, it works. म्हणजे अ, लोकांना बघतानाही आम्हाला ऑडियन्स जे सांगतं ते म्हणजे तुमची फॅमिली एकदम ना अशी बॉन्डेड फॅमिली वाटते, खरी खरी फॅमिली वाटते. म्हणजे खरंच तीन मुलीची आई, तिला श्रीमंत घरात आपल्या मुलींना सुखात ठेवायचं स्वप्न आहे आणि बाप बिचारा अ, साधा माणूस आहे, त्या तो म्हणतो एवढ्या श्रीमंतीची स्वप्न बघू नको. म्हणजे हे घराघरात असं होऊ शकतं एखाद्या घरात. तर असं सगळं अ, आमचं घर आहे आणि त्याच्यातल्या मजा मस्ती अ, सगळी आम्ही करतो.
तू किती सुंदर दिसतीयस पण ताई.
खरंच thank you. काय मी माझ्या मुलीवर गेले आहे ना म्हणून तेवढी सुंदर दिसते. म्हणजे आ, मुलीवर आई जाते, पण सॉरी काय मी उलट, हा आईवर मुली जातात, पण ही मुलीवर आई गेली आहे त्याच्यामुळे मी एवढी सुंदर दिसते.
आईवर मुली म- मुलगी कोणाची, आपल्या आई कोणाची आहे?
<laughs>
असं सगळा सावळा गोंधळ मा- गोंधळ मालिकेतही होणार आहे. पण आता ख मालिकेतल्या लग्नासाठी तू एक्सायटेड आहेस, म्हणजे कलाला लग्न करायचं आहे. रिअल लाईफमध्ये काय म्हणजे, आणि किशुताई किती तिला टिप्स वगैरे सुरू असतात सेटवर किंवा ह्या एक ऑफ कॅमेरा?
देण्यासारखं टिप्स देण्यासारखं नाहीच आहे. ती एकदम अशी अ, स- म्हणजे म्हणतात ना, she is a matured girl. तिला सगळं ती म्हणजे चांगल्या गोष्टी तिला कळतात. त्यामुळे असं काही करू नको हे सांगण्यासारखं तिच्यात काहीच नाहीये.
जरा वेडेपणा करते मी सेटवर म्हणून सांगते.
फार फार हां, नाही ते अ, वेडेपणा नसतो, तो अल्लडपणा असतो. पण गुणी हां, तो असावा. त्याच्यातच लहानपण असतं. मी या वयात करते. तर म्हणजे सो
हा, हो ना, आणि समथिंग टू चेरिश.
हां, आणि मला असं मला असं वाटतं, की जो अल्लडपणा असतो ना, तो इनोसन्सीचा भाग असतो. जो माणूस इनोसन्स अ, स्वतःचा मेंटेन करतो किंवा इनोसन्स त्याच्यात असतो, इनोसेंट असतो, तोच हा अल्लडपणा करू शकतो. सो ती अल्लड आहे ती, पण ती खूप गुणी मुलगी आहे. तिला असं कधी हे करू नको, हे कर असं सांगायची वेळ येत नाही माझ्यावर फार. तर फार छान मुलगी आहे ती.
पण अ, एक असं ड्रीम्स असतात प्रत्येक मुलीचं की मला लग्न असं करायचं किंवा खूप साधं करायचं आहे. ईशा, तुझे पर्सनली काय ड्रीम्स आहेत लग्नाला घेऊन किंवा लहानपणापासून एक काय एक डोक्यात होतं आणि आत्ता काय चेंज झालं त्याच्यामध्ये?
अ, मला कधीच म्हणजे सरप्रायझिंगली माझं असं कधी नव्हतं, तेव्हाचं तेव्हा बघू असंच होतं लग्नाच्या बाबतीत. कारण मी अम, खूप लहान असतानाच माझ्या कुटुंबात अ, बहिणींची लग्न आणि हे सगळं अनुभवलं होतं. तेव्हा लग्नात नक्की काय चालतं इथे मी कधीच नसायचे. मी तिकडे गाद्यांचा एक थर रचलाय, त्याच्यावर कोण सगळ्यात वर चढतंय, पानं कोण संपवतंय, विड्याची पानं अकरा मी खाल्ली, तू किती खाल्लीस वगैरे असं. म्हणजे हे आत मी जास्त बिझी होते की जेवायला गोड, मग आपण आधी गोड खाऊया, मग ते काका देतील का पंक्तीच्या आधी वगैरे, असे मी ह्याच्यात जास्त इन्व्हेस्टेड असायचे. किंवा ज- कपडे वगैरे ओव्हरऑलच लहानपणी फार एवढं आपलं लग्न होईल वगैरे असं काही नव्हतं. जसं वय वाढलंय तसं आता असं वाटतंय अंगठ्या आणि सोन्यापेक्षा प्रॉपर्ट्यांमधनं प्रपोज केलं, प्रॉपर्टी घेऊन, तर कदाचित मी हो म्हणू शकते. काहीच हरकत नाही की ईशा मी तुझ्यासाठी हा बंगला घेतलाय किंवा ही प्रॉपर्टी घेतली आहे, स्विमिंग पूल आहे, लग्न करशील का माझ्याशी, आणि हे आपलं सेकंड होम असेल, अजून एक लग्नाला हो म्हणालीस की अजून एक घर घेऊन देतो, असं म्हणणारं कोणी असेल तर please I will be very happy.
पण नाही, हे हे this this was not true.
I am just हो म्हणजे ओव्हरऑलच आता म्हणजे काय, आता फक्त मंगलाष्टका टाकायच्या बाकी आहेत, म्हणजे पडायच्या बाकी आहेत आमच्यावर. बघूया, आता तर विचार चालू आहे, पण आता हे माझं तेरावं लग्न असेल ग, त्यामुळे आता त्यावर परत वैयक्तिक आयुष्यातही मी एक लग्न म्हणजे पेलायचं जरा अवघड आहे, पण करूया, बघूया, आहे प्लॅन तर आहे, सांगेनच.
आणि आम्ही असू सगळे, किशुताई पण असेल तो सगळा सोहळा अनुभवायला, है ना?
येस येस, मी तर पहिली असणार तिच्या लग्नात.
कदाचित असंही होईल की आम्ही गपचूप लग्न करू आणि कोणाला काही कळणार नाही, आम्ही फक्त कलाकार आमचे आमचे जे घरचे लोक आहेत त्यांना घेऊन जाऊन एक वेगळ्या पद्धतीने, जरा कॅज्युअल पद्धतीने लग्न करू. मे बी एवढा तामझाम नाही करणार, कारण आम्हाला तो कायमच अनुभवायला मिळतो. सो त्यामुळे maybe something else, something different.
आता झाली आहे सीन्स वगैरे करून तेरावं लग्न.
गुरुजींना सांगेन की गुरुजी याच्यानंतर ते नसतं, हे असतं.
मालिकेतलं हे ट्विस्ट बघायला आम्ही सगळे उत्सुक आहोत, कारण का खूप ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत आणि त्यामुळेच मला वाटतं प्रेक्षकांना आवडतं आहे हे सगळं बघायला. सो तुमचा लुक तर खूप सुंदर आहे आणि हे पर्पल पर्पल असंच <laughs> आम्हाला आवडतं आहे. Thank you so much बोलल्याबद्दल आणि ऑल the very best सगळ्या सीन्ससाठी. खूप धमाल करा.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much darling.
Thank you Rajshri Marathi.
आणि तुम्हाला पण thank you, Rajshri मराठीला thank you. And cameraman आपका नाम क्या है? कॅमेरामन रणजित, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि thanks, तुम्ही आम्हाला छान छान दाखवताय म्हणून. I love you <laughs> आणि I love you guys. तुम्हाला तुमचं प्रेम आ- आमच्यावर असंच असू द्या. Love you all.
आणि खूप कमेंट्स होत आहे की आम्हाला कला आणि मम्माला एकत्र, म्हणजे शनाया आणि मम्माला पुन्हा एकदा एकत्र बघायचं. सो हा एक इंटरव्ह्यू होता. Thank you so much guys, thank you.
Thank you, thank you, thank you so much Atisha, thank you, thank you.